नमस्कार मित्रांनो, वसंत पंचमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वसंत पंचमी सनातन धर्मात अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ सण मानला जातो. हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो, जो हिवाळा आणि उन्हाळ्याच्या दरम्यान आल्हाददायक हवामानाची सुरुवात दर्शवतो. या दिवसाला पिवळ्या मोहरीची पिके शेतात बहरतात, जे वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जातात. वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा केली जाते, जी ज्ञान, कला आणि बुद्धीची प्रतीक आहे. पिवळा रंग या दिवशी खास मानला जातो. यंदा वसंत पंचमीच्या दिवशी प्रयागराज महाकुंभात तिसरे अमृत स्नान होणार असून लाखो भाविक पुण्यस्नानासाठी संगम नद्यांच्या काठावर एकत्र येतील. सन 2025मध्ये माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी रविवारी 2 फेब्रुवारीला आहे, जेव्हा संपूर्ण देशभर वसंत पंचमीचा सण उत्साहाने साजरा केला जाईल. या दिवशी विशेषतः माता सरस्वतींची पूजा करण्यात येते, कारण धार्मिक विश्वासानुसार देवी सरस्वतीची पूजा केल्यामुळे व्यक्तीला ज्ञान आणि बुद्धीचे वरदान प्राप्त होते. वसंत पंचमीला देवी सरस्वतीच्या आशीर्वादाने जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची संधी मिळते आणि हे दिवस शिक्षण आणि सांस्कृतिक उन्नतीचे प्रतीक मानले जातात. वसंत पंचमीच्या दिवशी ब्राह्म मुहूर्तात उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत पुण्यकारी मानले जाते. यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून देवी सरस्वतींची पूजा केली जाते, ज्यामुळे विशेष लाभ होतो. या पूजेत माता सरस्वतीला पिवळ्या रंगांची कपडे, नैवेद्य आणि फुले अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिवळा रंग वसंत ऋतूचा प्रतीक आहे आणि या रंगाची पूजा केल्याने ज्ञान व बुद्धीच्या दृष्टीने जीवनात सकारात्मक बदल होतात असे मानले जाते. वसंत पंचमीच्या दिवशी काय करावे? वसंत पंचमीच्या दिवशी भोग म्हणून पिवळा गोड भात, केशर किंवा खीर बनवणे श्रेयस्कर ठरते. याशिवाय हळदीचा गोळा अर्पण करणेही शुभ आहे. या दिवशी आपल्याला पेन, कागद, वही, आपल्या नोंद वहींची पूजा केली जाते आणि ही पूजा करणे पवित्र मानली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी पूजा केल्याने व्यावसायिक जीवनात यश आणि प्रगतीच्या नवीन संधी उघडतात. माता सरस्वतीच्या आशीर्वादाने ज्ञान, बुद्धी आणि समृद्धीमध्ये वाढ होते, ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडवता येतात. वसंत पंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? वसंत पंचमीच्या दिवशी झाडे आणि वनस्पती तोडू नयेत, कारण हा वसंत ऋतूचा प्रारंभ आहे. निसर्गाची कदर केली पाहिजे आणि झाडे किंवा वनस्पतींना हानी पोहोचवणे हे अपमानकारक मानले जाते. त्यामुळे त्या दिवशी पर्यावरणाचा आदर राखणे महत्त्वाचे आहे. वसंत पंचमीच्या दिवशी मांसाहार, मद्यपान टाळावे, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. उपवास करणे आणि सात्विक अन्न ग्रहण करणे लाभकारी आहे. तसेच बोलण्यात संयम ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत कठोर शब्द वापरू नका. आपल्या सर्वांवरती माता सरस्वतीची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.